जाते विसरून सासराला माहेरची माया, जाते विसरून सासराला माहेरची माया. लेक माझी पिंपळाची उबदार छाया, जाते विसरून सासराला माहेरची माया. तिच्या येण्यान घरान मोहर धरला न माय बापाच्या जीवनी आनंद भरला. सुगंधाची नाजूक वेल निघाली जाया, जाते विसरून सासराला माहेरची माया. लेक माझी पिंपळाची उबदार छाया, जाते विसरून सासराला माहेरची माया. साऱ्या घरात अंगणी चिव चिव चाले, तिच्या इवल्या शब्दानी काळीज ही हाले. रोपट माझ चालल नव्या जागी रुजाया, जाते विसरून सासराला माहेरची माया. लेक माझी पिंपळाची उबदार छाया, जाते विसरून सासराला माहेरची माया. नवरीच्या ग रूपात सजला सोन चाफा, सनईच्या ग सुरात चुके काळजाचा ठोका. घोड्यावर बसलाय भातुकलीचा राया, जाते विसरून सासराला माहेरची माया. लेक माझी पिंपळाची उबदार छाया, जाते विसरून सासराला माहेरची माया.
वा वा वा.